अकोला जिल्ह्यातील सर्वच पोलीस स्टेशनमध्ये जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंह यांच्या संकल्पनेतून मॉडिफाय सायलेन्सर बुलेट मोटरसायकल चालकांकडून वाहतूक नियमांचे उल्लंघन करणे वाहन चालकावर वेगवेगळ्या वाहतूक कलमा अंतर्गत विशेष मोहीम कार्यवाही करण्यात आली आहे. त्यामध्ये कलम एकशे अठ्ठ्याण्णव मोवाका बुलेट मोटरसायकल बनावटी सायलेन्सर वापरून कर्कश व मोठमोठे आवाज करून फटाके फोडणारे वाहन चालकांवर बनावट सायलेन्सरची विशेष मोहीम अकोला शहर तसेच जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यात राबवण्यात आली आहे. या विशेष मोहिमेदरम्यान अकोला शहर वाहतूक नियंत्रण शाखेने पन्नास बनावटी बुलेट सायलेन्सर जप्त करून ते नष्ट करण्याकरिता न्यायालयाची परवानगी घेऊन नष्ट करण्यात आले. सदर कार्यवाही पोलीस अधीक्षक बच्चन सिंग यांच्या मार्गदर्शनाखाली अकोला उपविभाग अधिकारी सतीश कुलकर्णी, मूर्तिजापूर उपविभागीय अधिकारी मनोहर दाभाडे, अकोला शहर वाहतूक पोलीस निरीक्षक सुनील किनगे यांनी यशस्वी पार पाडून सदर बनावट सायलेन्सर रोड रोलरद्वारे नष्ट करण्यात आले आहेत. MCN news मराठीकरिता धनराज सपकाळसह कॅमेरामन नरेंद्र वाढोणकर, अकोला.
नियंत्रण शाखा अकोला यांना माननीय पोलीस अधीक्षक श्री बच्चन सिंह साहेब यांनी निर्देश दिले की जानेवारी महिन्यापासून ते आज पावेतो अकोला शहरामध्ये जे कर्कश बुलेटला सायलेन्सर बसवलेले आहेत, जे आर टी ओ नियमाविरुद्ध आहेत, जे मॉडिफाईड आहेत, असे सर्व सायलेन्सर त्या गाड्यावर मोटार वाहन कायद्याप्रमाणे कारवाई करून ते सायलेन्सर जप्तीची कार्यवाही करण्यात आली होती. ते आम्ही एकूण पन्नास सायलेन्सर जप्त केले होते. ते पन्नास सायलेन्सर नाश करण्याची आम्ही न्यायालयाकडून रीतसर परवानगी घेऊन रीतसरपणे ते आज रोजी रोलरद्वारे नष्ट करण्यात आलेले आहेत. आणि आमची जनतेला विनंती आहे की जे कर्कश सायलेन्सर बुलेटवर बसवतात त्यांनी यापुढे बसवू नये. बसवल्यास त्यांच्यावर योग्य ती कायदेशीर कार्यवाही करण्यात येईल. धन्यवाद.